नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. गणपती बाप्पा लवकरच आपल्या घरी येणार आहेत. आपल्या हातात तुम्ही बघताय एक सुंदर छोटी मूर्ती आहे आणि आत्ता मी आहे Sri Arts - Parsik Nagar Kalwa या ठिकाणी. सुंदर सुंदर मूर्त्यांचं कलेक्शन आहे. आपण या ठिकाणी मूर्त्या किती किमतीपासून स्टार्ट आहेत आणि किती किमतीत जास्त आहे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि किती चांगल्या चांगल्या मूर्त्या या ठिकाणी आहेत ते आपण बघूया. इथले शॉपमध्ये प्रद्युम्न दादा आहेत, आपण त्यांना या ठिकाणी बोलवूया आणि त्यांच्याकडून या मूर्त्यांची प्राइस जाणून घेऊया. नमस्कार दादा, धन्यवाद.
नमस्कार.
त्याच्यानंतर बरं वाटलं येऊन. छान छान मूर्त्या आहेत आपल्या कलेक्शनमध्ये. मूर्त्यांची किंमत कमीत कमी किती आहे आणि जास्तीत जास्त किती आहे तेवढं सांग.
आपल्याकडे कमीत कमी 1500 पासून रेंज चालू आहे. ते अर्ध्या फुटापासून ते आपल्याकडे मोठे म्हणजे 5 फूटपर्यंत सगळे Ganpati आहेत. मॅक्स टू मॅक्स रेंज आहे आपली 13,000ची. ठीक आहे. आपल्याकडे खूप व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. बालमूर्त्यामध्ये पण आहे आपल्याकडे. आपल्याकडे पैठणीच्या याच्या पण आहे. जो पॅटर्न जास्त चालला आहे व्हाईटवाला तोही आहे. हाही आहे. स्पेशल मूर्ती आहे आपल्याकडची.
ही स्पेशल आहे.
हा, ही स्पेशल आहे. अजून एक आहे आपल्याकडे स्पेशल, ही एक तुम्ही बघू शकता. ही जी मूर्ती आहे आपल्याकडे, ही आपली USA ला बुक झालेली आहे, स्पेशल वन. तुम्ही बघू शकता. त्यात खूप काही केलेलं आहे आपण. वेल्वेटचं पण केलेलं आहे, सगळ्या वर्क जेवढं ही लेटेस्ट वर्क आहे त्याच्यात केलेलं आहे. आता ही USA ला जाणार आहे, आपल्या कस्टमरची ऑर्डर आहे.
तुमच्या कस्टमरची दादा रिक्वायरमेंट काय होती, काय सांगू शकतोस का?
रिक्वायरमेंट होती, त्यांना युनिक पाहिजे होती सगळ्यांपेक्षा.
त्यांनी काय स्पेशलाइज तुला सांगितलेलं कसं?
हा स्पेशल सांगितलेलं वेल्वेटमध्ये पाहिजे होती आणि बैठी मूर्ती पाहिजे होती देता घेता. ही देता घेतामध्येच आहे स्पेशल वन आपल्याकडची. आपल्याकडे बालगणेशमध्ये पण आहे, खूप सारे कलर अवेलेबल आहे. बेबी पिंक कलर आहे आपल्याकडे. ब्राह्मण स्वरूपी पण आहे, दगडूशेठ आहे, कृष्णा टाईपमध्ये आहे.
ही नारायण स्वरूपी आहे स्टँडिंगवाली. आपल्याकडे रामाच्या पॅटर्नमध्ये पण आहे, बालगणेश आहे व्हरायटीजमध्ये, वारकरीमध्ये पण आहेत आपल्याकडे अवेलेबल. पेशवाही आहे आपल्याकडे. आपल्याकडे दगडूशेठ पण आहे आणि ब्राह्मण स्वरूपी पण आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे, जी जास्त यावर्षी चाललेली आहे. आपल्याकडे शाडूमध्ये पण व्हरायटीज आहे, शाडूमध्ये पण वर्क केलेलं आहे, बांधणीचे फेटे आहेत आणि ओरिजिनल आपण त्याच मूर्तीला केस वगैरे जसे कस्टमरची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे आपण त्यांना सगळे करून देतो. खारेगावमध्ये इव्हन कळव्यामध्ये कुठेच एवढ्या व्हरायटीचे फेटे नाही आहेत. आपल्याकडे बांधणीचे फेटे आहेत, महाराजा टाईपमध्ये फेटे आहेत, ब्राह्मणही फेटा आहे, पेशवाई ते पण फेटा आहे आणि वारकरीमध्ये पण आहे. अजून व्हरायटीज आहेत खूप साऱ्या. बांधणीमध्ये पण खूप सारे कलर आहेत आपल्याकडे. बेबी पिंक आहे, व्हाईट आहे, पीच आहे, जेही कलर आहेत. राम पॅटर्नही आहे आपले, राम पॅटर्नचे पण फेटे आहेत. जेही तुम्हाला ज्या प्रकारचे फेटे पाहिजे असते ते सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत व्हरायटीज. आणि तुम्ही असे एवढे खूप सारे व्हरायटीज आहेत पूर्ण खारेगावमध्ये, इव्हन खारेगाव काय पूर्ण कळव्यामध्येच एवढ्या व्हरायटीचे Ganpati कुठेच नाही आहे. जसे कस्टमर फोटो घेऊन येतील त्याप्रमाणे आपण त्यांना प्रोव्हाइड करून देतो, जसे मूर्ती पाहिजे तशी. आपल्याकडे लालबागही आहेत, छोटे मोठे लालबाग अवेलेबल आहेत, दगडूशेठ छोटे मोठे अवेलेबल आहेत. बांधणीचे जे व्हाईटमध्ये पॅटर्न चालले ते सगळे अवेलेबल आहेत.
मंडळी, खूप सुंदर सुंदर मूर्त्या या ठिकाणी आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळालंच असेल. जर का तुम्हाला या ठिकाणी मूर्त्या घ्यायच्या असतील तर तुम्ही parsik nagar kalwa या ठिकाणी यायचं आहे. या शॉपचा ॲड्रेस, फोन नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि आपली मूर्ती बुक करा. गणपती बाप्पा मोरया.